नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमदुलाड. इस्लापूर येथे दिनांक 30/8/2024 रोजी ग्रामपंचायत अंतर्गत होत असलेले कामे ग्रामविकास अधिकारी श्री शंकर गर्दस्वार यांनी कामावर उपस्थित राहून पिवर ब्लॉकचे कामे चांगले मजबूत करून घेत असल्यामुळं येथील प्युअर ब्लॉकचे काम गुणवत्ताधारक, दर्जेदार होत असल्यामुळे जनतेमध्ये अशी चर्चा पाहायलाच मिळत आहे की जर अशा प्रकारे गावातील सर्वच कामे अधिकारी वर्गाने करून घेतले तर खरोखरच दर्जेदार गावाचा दर्जेदार विकास होईल, यात काही शंकाच नाही. परंतु अधिकारी हा अशा कामाकडे पाहणी रीतसीर करत नसल्यामुळे ठेकेदार हा आपल्या कामामध्ये दर्जेदारपणा दाखवत नाही, त्यामुळे ते काम अर्धवट, दर्जाहीन, सिमेंटचा कालावधी संपणारे सिमेंट, गिट्टी, रेती, माती, चूर्ण कशाप्रकारे करत आहे हा यामध्ये शंका होत असते. त्याच्यामुळं खरोखरच या शंका आणि सरकारी GR या नियमावलीनुसार जर कामे केले तर खरोखरच त्या कामाचा कालावधी जास्त वेळ टिकेल, जेणेकरून हे कामं येण्यासाठी 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्षे असे लागत असतात, तेव्हाच त्या कामाला बजेट भेटत असते. परंतु जर त्या कामामध्ये दर्जावान किंवा गुणवत्ताधारक होत नसल्यामध्ये काही कालावधीमध्ये म्हणा किंवा महिन्यामध्ये म्हणा हे कामं नष्ट होतात. त्यामुळे यामध्ये जनता गोच्यात येत असते, जनता समस्येमध्ये येत असते. कारण इतका सरकारी निधी ज्या कामामध्ये खर्च होत असतो ते कामं गुणवत्ता आणि दर्जेदार होत नसल्यामुळे खरोखरच नेमकं विकास कुठं झाला हाही प्रश्न सामान्य आज जनतेला पडत असतो. एकीकडे आमदार साहेब ते म्हणत असतात, आम्ही कसल्याच प्रकारे टक्केवारी घेत नाही आणि किनवट तालुक्याचा विकास हा दर्जेदार, गुणवत्ता आणि किनवटसाठी जो काही निधी पाहिजे तो आम्ही देण्यास तयार आहोत. परंतु एकीकडे निधीही मिळतो, कोट्यवधी रुपये, लाखो रुपये. परंतु पाहायला जर आपण गेलं तर उदाहरणार्थ एक्झाम्पल, सरकारी दवाखाना येथे 20 वर्षापासून, 30 वर्षापासून आलेला कोट्यवधी निधी, काम हे दर्जेवान, गुणवत्तावान, हे अर्धवट कामं होऊन वसपडलेलं काम इथे दिसून येत आहे. त्याच्यामुळं याकडे वरिष्ठ अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी वर्ग लक्ष देऊन हे काम, चाललेलं काम कसं पूर्ण करून घेता येईल याकडे आता खरोखरच कोणताच अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी लक्ष अजिबात दिलं नसल्यामुळं, त्यामुळे आमचे ग्रामविकास अधिकारी यांनी कमरेवर हात ठेवून पिवर ब्लॉकचे काम अतिशय मजबूत करून घेतले, यात काही शंका नाही. जनताही त्यांची चर्चा या कामाची करून घेत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनल पाहिल्याच्यानंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम.